Hi hello, welcome back to my channel with Minu. आणि आज जो मी व्हिडिओ बनवतो, ॲक्च्युली हा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण की मला हे माहिती नव्हतं, पण अद्वैत शाळेत गेला आणि संध्याकाळी येताना तो मला म्हणाला की मी पडलो स्कूलमध्ये आणि माझी मान वळत नाही आहे. तर मला असं वाटलं की चमक वगैरे भरली असेल, पडला असेल, तर मी थोडंसं लाईटली घेतलं आणि त्याला म्हटलं बरं होईल, कारण की होऊन जाईल असा विचार मी केला. पण दुसऱ्या दिवशी बघितलं तर ते खूप म्हणजे असं या इथे ना असं सुजलं खूप. तर मला वाटलं सूज आहे म्हणून मग मी हळदीचा लेप, आंबे हळद लावली, पण सूज काही कमी झाली नाही आणि शेकही दिला पण त्याने ते काही कमी झालं नाही. म्हणून मग मी एक दिवस वाट पाहिली की सूज थोडी कमी होईल आणि त्याला रात्री झोपताही येत नव्हतं, म्हणून मग मी त्याला डॉक्टरकडे घेऊन गेली. चाइल्ड स्पेशालिस्ट आहेत त्यांचे लहानपणापासूनचे, त्यांच्याकडे. आणि तेव्हा असं कळलं मला की त्याचं जे कफ आहे आणि ते कफची गाठ या साईडने पूर्ण आली होती. म्हणजे ही जी गाठ आहे, मी पहिल्यांदा ऐकलं की कफची गाठ पण होते, मला माहितीच नाही, कारण की आत्तापर्यंत कधी पाहिलंच नाही की कफची गाठ होते. मला खूप टेन्शन आलं, म्हटलं हे बरं होतं की नाही. पण डॉक्टर म्हणाले की कफ आहे म्हणून मग त्यांनी औषध दिलं आणि पूर्ण वीक तीन वेळा त्याला पा गरम पाण्याने शेकायला सांगितलं. खरं तर माझी चूक आहे, कारण की ही गोष्ट मी खूप लाईटली घेतली, म्हणजे सर्दी होते, खोकला होते, आपण लक्ष देत नाही. पण हल्लीचे आजार बघता आज मी म्हणजे माझ्या मैत्रिणी आहे शाळेतले, त्याचे फ्रेंड्स आहेत, त्यांचेही आजार किंवा आत्ता जे आजार होतात आहेत, आपण असं म्हणतो की सर्दी खोकला चार दिवसात बरा होतोय, तर नाही, सर्दी खोकला चार दिवसात बरा होत नाही आहे. आता सध्याचा जो सर्दी खोकला आहे आठवडा दोन आठवडा, इनफॅक्ट महिना पण घेत आहे की तो बरा व्हायला, औषधं घेऊनसुद्धा. कारण की ताप येतोय मुलांना, सर्दी खोकला या सगळ्या गोष्टी आता चार दिवसावरून पूर्ण आठवडा, दोन आठवडे, महिन्यांवर गेला आहे. व बदलतं वातावरण पाहता पौष्टिक आहार किंवा मुलांची, लहान मुलांची खास करून काळजी घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कधीतरी आपल्याकडून दुर्लक्षित होतात आणि ही गोष्ट खूप मोठी होते जी माझ्यासोबत घडली. आत्ता कानाला खडा, अगदी छोटीशी सर्दी एक दिवस जरी झाला तरीही त्याच्यावर उपचार करणं खूप गरजेचं आहे. घरगुती उपचार आपण करतोच, नाही असं नाही, पण मला असं वाटतं की एकदा डॉक्टरकडेही जाऊन चेकअप करून घेणंही खूप गरजेचं आहे. हा जो व्हिडिओ मी बनवला आहे यामागचा हेतू किंवा माझा उद्देश एवढाच आहे की आता जे वातावरण बदलतं आहे त्याच्यासोबत जे आजार येतात ते खूप लाईटली घेऊ नका किंवा या गोष्टी खूप सिरियस होऊन विचार करणं, अगदी छोटासा छोटा आजार पण खूप सिरियस होऊन त्याच्यावर चेकअप करा किंवा त्याचं निदान करा. बस एवढाच हेतू आहे की व्यायाम करा, चांगला आहार घ्या. छोटी गोष्ट असेल तरीही न घाबरता डॉक्टरकडे जा आणि योग्य तो उपचार घ्या. बस इतकंच हेतू होता. So thank you for watching with Minu आणि सबस्क्राईब my channel, follow करा मला. <laughs> Thank you.